पाहिलं बोले त्या बापाचं पाहिलं म्हटलं निरा टाईम करते. आम्ही बाय हसून बापा आम्ही पटकन तयार झालो, पण त्या बापाचा अजून पता नाही म्हटलं. हां, पताच नाही अजून आता बापाचा. मला भल्ला राग येते बापा, भल्ला राग येते. हां, बायांची नोकरी होऊन जातात पण हे माणसंच राहतात मागं. हाशाची गोष्ट आहे बापा. हां, आम्ही म्हटलं एवढं तयार होतो आणि पटकन तयार झालो बी आणि निघालो बी. आरतीचं ताटी काढलं, हां, पेढ्याचा डबा घेतला संग, सगळं घेतलं. पण तांब्या राहिला वाटतं पाण्याचा. का हो होय रश्मी, तांब्या घ्यायचा होता ना माझ्या पाण्याचा? आता बाई मी घेतला ना, थैलीतच टाकला, पेढ्याच्या अं, डब्याच्या थैलीतच आहे तांब्या बी. तिथून पाणी भरून घेईन ना. इथून आता मी गाडीवर जाईन गुलाजीच्या, पाणी सांडून जाईन माझ्या हातातून. हां बरं बरं बरं, तसंही केलं तर चालते. जवळ हापशी आहे ना बाई, जवळ हापशी आहे ना.
अरे झालं का? निघाले वाटते बा तुम्ही. हा निघाले का? झालं ना तुमचं?
गोल्याचे बाबा तुम्ही बोलू नका जास्त, चुप राहा एकदम. आता दिमाग नका खराब करू आमचा. हा किती वेळचं उभं, मी ताट घेऊन उभी आहे. हा ते गोल्यानं थैली आणली पेढ्याची, सगळं झालं बापा, आणि तरी तुमचा अजून पता नाही.
हो ना बाबा, तुम्हाला म्हटलं ना लवकर तयार हो जा म्हणून. हा लवकर जायचं आपल्याला. आज आपला पहिला दिवस आहे धंद्याचा. हा धंद्याचा पहिला दिवस आहे ना.
मला तर खूपच चांगलं वाटत आहे. हा, पहिल्यांदा कशाची दुकान लावली आपण.
हो हो पहिल्यांदा मी बी पहिल्यांदाच धंदा करू राहिलो ना कोणता. नाही तर बाप्पा आपल्या वावरातले कामं चालतात. आता म्हटलं गावात नाही कोणती रसवंती नव्हती ना. हा आता उसाचा रस मस्त पितात लोक. हा थंड थंड उसाचा रस म्हणून लावून दिली मी अं, उसाची रसवंती.
हो हो बापा, मलाही वाटे रे गोल्या, लय दिवसाची इच्छा होती माई. हा म्या म्हटलं उसाच्या रसाची म्हटलं रसवंती लावतोच माई. मला लय हरी काय बापा असं काही उद्योगधंदा पाणी करायचा, मस्त टाइमपास होते, हा, मजा येते. हा, ग्राहकी गिराकी करायला, हा, उसाचा रस बी मस्त विकता येते. हा, पण आपल्या गावात नव्हतीच ना रे बापा. हा, लोकांले तिकडे फाट्यावर झाला की आता काय गावातल्या गावात रसवंती, हा, लोकांले मस्त मजा येते.
हो हो आई, हा म्हणून तर लावली म्या रसवंती. म्हटलं चला, म्या विचार केला, म्हटलं यार लोक जातात फाट्यावर रस प्यायले, मग गावात रसवंती एक बी नाही म्हटलं. चला म्हटलं आपणच सुरुवात करू, आपणच लावून देऊ म्हटलं रसवंती, म्हणून लावून दिली रसवंती.
हो रे गोल्या, मस्त काम केलं होतं. हां, मला ते एकदम आवडलं का, बेस्ट बेस्ट काम आहे रसवंती लावून दिली गावात नाही. मस्त मजा येते ना रस प्यायची, मजा किती येते बापा. या रस प्यायले हां मंडळी हो या बरं, आमची रसवंतीचा आज ओपनिंग आहे. माया पुराणं गोल्यानं आज पहिल्यांदा कोणता उद्योग करायला बापा. हां, सगळ्यांना आशीर्वाद द्या, आमची रसवंती झनान चालली पाहिजे. मी राहीना तर रसवंतीवर, मी काढत जाईन रसगन्यातून. मी बापा लहान होती की नाही तर माझ्या आबाची होती बापा रसवंती. हां, मी बी रस काढून म्हटलं, हा, गिल्लासाच्या गिल्लास नेऊन देऊ लोकांले, मजा येते असं काही धंदा पाणी करायला मजा येते.
हिच्या आबानं तर सगळंच केलं. टरबूज आले की टरबूज इकले. हा, शांतीला शरम लागतच नाही बा कायची. का हो शांती, तुला शरम लागत नाही का? हा, रसवंती बाई रसवंतीच असशील का तू?
हां हां मला नाही बाई का कायची शरम काय आहे, गावच आहे आपलं पुरं. पर गाव ओळखते मला, शांताबाईला कोण नाही ओळखत, पर गाव ओळखते मला. काय उरायला, आपल्याच गावाचे लोक आहेत सगळे, माय भाऊ भाऊच आहेत सगळे, माय भाऊ आहेत, कोणी देर आहेत. हा, सगळं गावाला ओळखतो ना आपण, काय शरम लागा लागते बापा का दुसऱ्या सिटीत गीतीत करू लोक आपण. आपल्या गावातल्या गावात मस्त मजा तर मजा येते, धंदा पाणी होते. <laughs> म्हणून मला तर लय मजा आली बापा रसवंती टाकली गोळ्यानं तर.
झालं का हो शांते? चाल ना माया, किती उशीर करू राहिली, मन नाही राहिली ती. नऊ लस करतो माय ओपनिंग रसवंतीची, एवढा टाईम? बापा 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 बापा, तू आणि गोल्याचा बाप एकाच दोरीत म्हटलं. हां साय जवाई ए साली जवाई एकाच दोरीत म्हटलं. तुम्ही लहान आहे भंगातवी. हां आता मोठी मंडळी नऊ वाजतात, साडे नऊ वाजून गेले. अर्धा घंट्यापासून मी ताट घेऊन येतो उभी हाव बाई ना, एकाचा पता नाही. आणि ते बाप्पू बी आता आले आणि तूही आता आली मागून. लहान झाली तुमच्या दोघांची. हां वरून मलाच म्हणून राहिल्या नऊ वाजता ओपनिंग होती. आता बाई ना लेकर बाय घर आहे ना माय माय हो, उशीर होतेच बाई ना. माय सून बी ना काय कम नटायरंगी आहे. तिला म्हटलं बरं शांताबाईची ओपनिंग आहे म्हटलं आज रसवंतीची, तिथं जा लागते मला पटपट करू दे म्हटलं. नाही लावून देते. आता बाई हे आणून द्या, आता बाई सौदा आणून द्या, आता बाई ढमकं करून द्या, आणून दिला बाई सौदा घेऊ द्या. माझं एक बार दिले करून दिलं की मस्त बसता येते म्हटलं रसवंतीवर. आता टाइमपास नवीनच ना ओपनिंग आहे तर पहिला दिवस आहे तर. हो हो आज म्हटलं पहिला दिवस आहे तर आज फुकट रस पाचतो मी. जेवढे बी लोक ओपनिंगले राहतील ना सगळ्यांना फुकट रस माय ऐकून शांताबाईच्या रसवंतीचा फुकट रस. हं बोले आज जितके लोक ओपनिंगले राहतील पैसे नको घेजो, फुकट रस पाच सगळ्यांनी. हं उद्यापासून मग आपला धंदा चालू.
हो हो आई, तू जसं म्हणशील तसंच करू ना, बरोबर म्हणून राहिली तू. चला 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 लवकर मग आई, चल लवकर आता. हो हो शांतीले बस पहिले उशीर होते, मग जे बोलते लेक्चर देते लोकांले तरी तिले उशीर नाही होत.
राव माय गप बसा, मोकळ्यानं बसा, राहू द्या. हो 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 चाल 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 शांती लवकर चाल. हो माय सुनबाई लोटा भरून घ्यायचं पाण्याचं आठवणी ना गाडीवर. तू गाडीवर चालली ना, आम्ही जातो माय पैदल पैदलच, जवळच तर आहे. हां जवळच तर आहे गावात आपल्या गावात आपल्या. तू ये गाडीवर बोलायच्या. हो हो आई येते मी गाडीवर येते, तुम्ही जा समोर.
चल मग आपण दोघं गाडीवर जाऊ.
चला बाप्पा. हां जसा भटजीबानं मुहूर्त सांगितला त्या मुहूर्तावरच आपण उद्घाटन करून टाकलं आपल्या रसवंतीचं. हां वसाच्या रसाच्या रसवंतीचं उद्घाटन करून टाकलं. नाही बाप्पा उद्घाटन करता करता लोक यायले रस प्यायले आपल्या रसवंतीतनी. <laughs>
हो हो आई, म्हणून तर म्हटलं बा त्या हातानंच उद्घाटन करीन म्हटलं मी रसवंतीचं. हा पाय म्हणजे त्या हातले शोभ आहे आई माझ्यासाठी. हा हर कामामध्ये शोभ आहे तो हात, तू जिथे येतो ना तिथं चांगलंच चांगलं होते.
हो बापा ते तर बरोबर बोलला बापा. शांताबाईच्या बाई लक्ष्मी आहे म्हटलं, जिथे शांताबाई जाते ना सगळं दणदणाट होते बाई. हां शांताबाई खरंच व काय किती गर्दी झाली बाई बाताच रसवंतीतनी. आज उद्घाटन झालं नाही तेवढी गर्दी आहे माय. झन चालू बाई रसवंती शांताबाई ती रसवंती झन चालू माय. आता गावात एकच तर आहे बाई, पण मस्त बाई आयडिया मस्त आली पण हा रसवंती गावात होण्याची.
एकच नंबर आयडिया लावली बुवा, कोणच नाही लावली अजूनपर्यंत आयडिया आहे. हा रसवंती गावात पाहिजे म्हणून. हा मस्त आहे बा झनझनी रसवंती. आता दुसरी कोणती रसवंती नाही ना गावात नाही, आता कोण खोलू नाही बुवा रसवंती. हा ते चांगलं नाही वाटत मग, म्हणजे आतापर्यंत नाही खोलली, आता नाही खोलू कोणी रसवंती, एकच पाहिजे. मोठी आहे ना मशीन गिशीन गोल्यानं, हा मशीन गिशीन ही मोठी आली बुवा रसाची, एकच नंबर केलं काम गोल्यांना. पण वहिनी, अ शांता वहिनी, फक्त रसाच्या उसानं चालेल नाही बा, पार्टी पाहिजे आम्हाला पार्टी. हा लक्ष ठेवा मग आता, परवा आहे रविवार, रविवारी लागेल आपल्याला पार्टी. हा वहिनी, शांता वहिनी.
काय होय बा बापा भाऊजी? हा अजून म्हटलं श्री गणेश करतो द्या म्हटलं रसवंतीचा. काय लावलं ते रविवारचं भनका बापा? आणि काही नाही, रविवारी गिवारी गुलाबजामुनची पार्टी देईन, ते पार्टी राहू दे बापा, काहीच्या काही नाही राह. हं, ते पाहतात माणसं माणसं तिकडं, आम्ही नाही करत बाबा घरात अशा पार्ट्या गिरट्या. <laughs> मला माहिती आहे भाऊजी तुम्ही काय म्हणून राहिले तर रसा पाणीची पार्टी म्हणून राहिले ना, काही नसते रसा पाण्याची पार्टी. <laughs> ते बाहेर जाऊन खाऊन घ्यायचा, घरात कोण नाही करणार.
काय जी वहिनी, काय मन छोटं करता? आता रसवंती खोलली बा, हा मस्त आहे ना. गावातनी नाव झालं शांताबाईची पहिली रसवंती रसवंती. हा कोणाच दिमाग नाही लावला पण एवढा. शांताबाईनी तुम्ही एकच नंबर काम केलं म्हटलं. हा, माणूस थाकून थाकून आलं संध्याकाळी, आता आम्ही माणसं बसत जाऊ रसवंतीवर, एक एक ग्लास रस पिऊन घेत जाऊ, मस्त ऊन उतरून जाते, थकान बी उतरते, ऊन उतरते. आणि आता हा इकून फाटा आहे ना आपला, हा इकडं तिकडं जायचा, हा, गावातला एक एक ॲटो इथं थांबते डायरेक्ट, मस्त चालते सण रसवंती चालते, काय टेन्शनचं कामच नाही म्हटलं.
हो ना बापा, आता मी तर रोज संध्याकाळी शांता काकू मी रोज संध्याकाळी येत जाईन. मी पहा बापा दहा रुपये ग्लास नाही देत जाईन. गोलू दादा, अ गोलू दादा, मी पाच रुपये देत जाईन, मला पाच रुपये एक ग्लास रस पाहिजे. बहीण छोटी गोलू दादा तुई. हा मी येत जाईन बापा, रोज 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 येत जाईन. आवा चुटुकले पिंके, तुले काय मी तर काय पैसे मागणार का वा? हा, माई छोटी पोरगी आहे तू, लेक बाय आहे. पिंकीले फुकट रस गोली आहे, बिलकुल घ्यायची नाही पिंकी तोडून पैसे, पिंकीले फुकट रस. हा खुश पिंकी? अरे बापरे, फुकट रस मले, अरे बापरे मजा आली मग तर. Thank you thank you so much काकू, शांता काकू लय चांगले आहेत, मला फुकट रस. आई पाहिलं का? आई पाहिलं का वा? शांता काकू म्हणते फुकट रस प्यायचा म्हणते पिंकी तू. <laughs> मजा झाली बाई, बाई माझ्या भावानं रसवंती लावली तर मजा झाली बाई. हो माय पिंकीले फुकट रस आम्हाला विकत. आता पाय हो माय, हा आता म्हटलं घोडा काय घास संग दोस्ती करीन तर खाईन काय म्हटलं. हं, मग तर बाई सगळं गाव आवडकीच आहे, सगळ्या गावाला फुकट वाटा लागेल. नाही व शांते, मजाक करू राहिली हो माय शांताबाई, असं नका समजू हो बाई, बरोबर आहे ना माय. हं, आता आम्ही येत जाऊ, दहा दहा रुपये काय आहे हो माय, दहा दहा रुपये ग्लास रस. इथं जा लागे बाई त्या दूरच्या फाट्यावर, गोनापूर फाट्यावर जा लागे प्यायले, इथं मस्त आहे बाई. आपण येत जाऊ बाया बाया, आता गावातच आहे तर काय टेन्शन नाही आपल्याला, आपलेच लोक ना आपण सगळे.
हो हो, आता कसं करू मग आपण? आता रसवंती मोठी आहे ना, तर एक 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 काउंटर बायाचं लावू, एक काउंटर माणसांचं लावू. म्हणजे एका इकडे बाया बसतील, एका इकडे माणसं बसतील. म्हणजे कसं गावातल्या बाया रस प्यायला येऊ शकतात. नाही तर मग रसवंतीवर कसे माणसं असले तर बाया येत नाही, किचकतायत. तर दोन पार्टिशन करू आपण, एका इकडे बाया, एका इकडे माणसं, नो टेन्शन काम.
हो रे बापा गोल्या, एकच नंबर काम करायला. मग असं करशील ना तर बाया बी येतील मग रस प्यायले. आता कशा बाया शरमतात बाप्पा, काय जावा रसवंतीवर, माणसंच माणसं असतात तिथं.
पण गुल्या, जागा रे सही भेटली कडे तुले, हा एकदम मोक्यावर जागा भेटली. हा रसवंती टाकायला हे हे जागा एकदम बेस्ट झाली म्हटलं. इकडच्या लोकांना जोड होते, इकडच्या लोकांना जोड होते. जागा एकदम मोका पाहून पाहिली रे का गोल्या.
अरे बा काका, मी आईला असं सहज म्हटलं होतं, म्हटलं का हो आई आपल्या गावात रसवंती नाही म्हटलं तर रसवंती गावात कुठं टाकली पाहिजे? मग आई म्हणे तो धोंडे पाटील आहे ना म्हणे, तर म्हणे त्यांचा जो पलाट आहे म्हणे खाली पडेल तिथं टाकायला पुरते म्हणे, भाज्या नाही टाकू रसवंती तिथं टाकावं म्हणे. कसा म्हणे सेंटरले आहे म्हणे, इकडून बी लोकांना जोड पडते, इकडच्या लोकांना जोड पडते म्हणे, आणि येणारे जाणारे लोक चालूच राहतात म्हणे गाड्या तिथून. तो पलाट मस्त आहे म्हणे बापा दुकान टाकायला रसवंतीचं. तर मग मी म्हटलं बरं बरं. मग भेटलो मी धोंडू काकाले, आणि धोंडू काका तिथं काही राहत नाहीत, ते राहतात अकोल्याले. मग फोन केला मी त्यांले. हो का रे, मग काय म्हणाले ते काका? मी म्हटलं काका असं अशी गोष्ट आहे म्हटलं बा, हां मला रसवंती टाकायला आपल्या प्लाटात टाकतो म्हटलं, जवळ पडते रोडावर आहे म्हटलं पलाट तुमचा, तर टाकू का म्हटलं. मग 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 दिली वाटते परमिशन. हो मग मी आताहीच म्हटलं बा काका काय लागेल पैसे सांगून द्या म्हटलं बा, देऊन देतो पुरे म्हटलं आताच. ते काका म्हणे नाही नाही तसं काही नाही म्हणे, तुला जे वाटते ते त्या हिसाबाने देऊन देजो म्हणे, गोल्या हिसाब करजो म्हणे, जोपर्यंत रसवंती चालेल म्हणे चार एक महिने, आणि मग म्हणे सांगून देतो मी हिसाब काय बनते तर देऊन देजो म्हणे मला, हां टेन्शन नको घेऊ म्हणे तसं काही, आपल्या घरचीच गोष्ट आहे म्हणे. आता तसाही तो प्लाट खाली पडलेला आहे म्हणे, तसाही म्हणे कोणाच्या उपयोगावर आलं तेवढं चांगलं.
काय माय असं असते म्हटलं, किती चांगला स्वभाव आहे गावातल्या लोकांचा. इथं आजच्या जमान्यात बाई कोणी कोणाची जागा वापरू देते का? पण धोंडे पाटील लय चांगले बाबा, संत माणूस आहे बाई, लय मस्त माणूस आहे.
हो हो माया दोस्त आहे ना तो लहानपणचा, हा ला धोंड्या दोस्त आहे ना माया.
हो पण माय गावातून गेले धोंडे पाटील, पण बाई गावासंग जुळलेले आहेत बाई. आताही म्हटलं काही त्यांच्या दुकानात गिकानात गेलो ना आपण, अकोल्याला गेलो की कपड्याच्या, तर अजून बी म्हटलं र चाय खातेदारी करतात, आमच्या गावातले लोक आहेत, आमच्या गावातले लोक आहेत असे म्हणतात बाई. लय चांगला आहे त्या भावचीचा स्वभाव. आता बापा रसवंती आणि बापा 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 शांताबाईने टाकली का हो रसवंती? आई माय का वा कोणा टाकली हो रसवंती गावातनी? सांग बाई, मस्त आहे बाई इन्कम. मला सुचलं नाही हो रसवंती टाकायचं, अरे मी टाकून दिली असती बाई. माय भला दिमाग लावला हो कोणा. अहो माया हो ऐकता का नाही हो कोणा तुमच्या संग बोलू राहिली ना बाई. हा काय शांते वय मी काय म्हणली गंगा, कोणा टाकली बाई रसवंती? कोण टाकीन हो अजून? तुला दिसत नाही का उद्घाटन मी केलं, माझ्या हातात आरतीचं ताट आहे, हं? माझ्या सुनेच्या हाती पेढा डब्बा आहे, मग तुला कोणा वाटते कोणी केली असेल? हं, कोणी केली असेल? आता बापा ता गेला का वा रसवंती चालू? मग नाही तर काय, म्या खोलली ना बाई ना रसवंती गावात नाही, माझ्या गोल्यानं खोलली रसवंती, गावात रसवंतीच नव्हती. तर चला म्हटलं बा टाइमपास टाइमपास येऊन जाते आणि मस्त चांगलं वाटते म्हटलं. मला लय आवडते बाई ना असा व्यापार गिपार करायला मजा येते, हं, मजा येते. त्यासाठी टाकली रसवंती, गावात कोणती रसवंती नाही, हं, मजा येते म्हटलं. म्हणून त्यासाठी गोल्यानं म्हटलं आई रसवंती टाकतो. आणि गोल्यानं अचानक बापा धोंडे पाटलाला फोन केला, जागा घेतली, खाली प्लाट होता तर बरोबर सेंटरला जागा भेटून गेली आम्हाला, टाकून दिली मग रसवंती आम्ही.
सांगू माय, माय दिमाग नाही लागला बाई ना हा रसवंती टाकायचा, नाही तर मी टाकली असं झन चालवली ती रसवंती म्या. हां, किती इन्कम येईन किती नाही बाई शांता पहिले. आता दहा दहा गिला दहा दहा रुपयाच्या गिलासानं लोक किती पेतात बाई रस. आता मला बी पाहायला लागेन बाई, मी टाकून देतो शांताबाईच्या समोरच रसवंती. आता तर काही म्हणत नाही, फक्त मशीन गिशीन किती शांती विचारतो, मी टाकतो रसवंती. मला कोण म्हणेन रोकीन मला. काय वा का वा तोंड बंद कर, हा, बंद कर तोंड, नाही तर कसं जाईन ना तोंडात नाही. नाही ना हो माय, खुशी झाली ना बाई मले. हा, मला चांगली आयडिया दिली शांताबाईनं. आता मी बी रसवंतीच खोलतो. हां, उसाची रसवंती मस्त पैसे छापतो माय. मशीन आणून आणून घेतो एखाद्या बाजारात जाऊन, उद्या परवा संडे मार्केटला जातो, रविवारच्या इतवारी बाजारात ती मस्त जुनी पुराणी एक मशीन आणली, गन्ने तोडले, हं, गन्ने तोडले वावरात जाऊन की लगेच रस काढला. दहा दहा रुपये ग्लास, दहा दहा रुपये ग्लास, किती मोठे पैसे होतात नाही पकड पकड. आणि मी काय मजूर लावतो, मीच मजूर हा, मीच रस काढतो आणि मीच देतो. नाही तर माझ्या टकलं आहेच घरी रिकामा बसेल माझ्या नवरा, माई बुडी आहे गल्ल्यावर बसायले, माई सासू तिलाही बसून देईन. तिघं जणांचं झन रसवंती चालवतो, काय मजूर गिजूर लावा लागते. अं, का रे बापा, अं, किती खर्च आला मग बोले? सगळं सामान गिमान आणलं बापा वाटते, मशीन गिशीन हे नेट गेट.
काही पाच हजाराची मशीन आणली रस काढायची, नेट अन गेट काय असंच आहे. आणि टेबल गिबल आपल्या घरीच होते, काही खर्च नाही आला मध्ये.
ही, तरी बी बापा किती आला असेल खर्च?
काही जास्त नाही बा, वीस पंचवीस हजार आला फक्त, वीस पंचवीस हजार झालं सगळं.
बरं बरं, वीस पंचवीस हजार मी तर जुगाड जमू शकतो माय. लागेन बाई पाच एक हजाराची कोणाची मदत तर पाहून घेईन कुकडं काय काय करायचं आहे तर मला. पण मस्त आयडिया आहे बाई रसवंतीची, बम माल छापतो मी बी आता. हं, जमलं बाई. मी तेच तर आयडिया सुचू राहिली ती, गावात काहीतरी कारनामा करायचा आहे म्हटलं, काही बिझनेस करू का, हॉटेल खोलू का? हॉटेल गिटेल कोण खोलत बसणार माय, आचारी ठेवान, भजे काढान, हे करान ते करा, हे मस्त आहे माय. घेतले दोन रोज करा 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 काट टाकले मशीन येत नाही, काढा रस घ्या, दहा दहा रुपये ग्लास, दहा दहा रुपये ग्लास. मस्त आयडिया आहे बाई रसवंती राखायची. हं, हे पा, रस पिल्याशिवाय कोणी जाऊ नका बरं. हा, जितके लोक उद्घाटन आले रस पिऊन जा. हं?
छोटू दादा काढला का रस? हा काढा काढा लवकर, ताजा ताजा रस आहे मस्त. हा गिल्लासही पाहा लागेन. बस थांबा पाच मिनटं, रस ताजा ताजा रस आहे. आणि तिकडे कस्टमर लोकांना दिला, आता आपण घरचे घरचे पिऊ.
मस्त आहे बाई या शांताबाई ना फुकट फाकट आयडिया देऊन दिली मला. हं, मी इथे सोचू राहील ती, याला काही कम पैसा लागते बाय, मशीन घेतली का जुनी प्राणी टाकला रस काढायले, झालं माय फुकटच पैसे छाप नाही. <laughs> दहा दहा रुपयाने किती लोक पेतात महिना रस, हं, मजाच मजा आहे लीला. आता पैसेच मोजत राहतो बस. आता मशीन घेऊन येतो रविवारी जाऊन आणि टाकून देतो रसवंती. फक्त कोणाला का लोकांना खबर नाही लागू द्या लागेल मला, डायरेक्ट लोकांले रसवंतीच्या उद्घाटनलेच बोलावतो आता मी बी. कॉम्पिटिटर पाहिजेतच ना एकाले एक. आता शांताबाईने खोलली तर मी खोलतो, मला थोडा कोणी म्हणणार आहे खोलू नको म्हणून.